बोला.
माझे नाव रामलिंग बिडवे, मी प्रॉपर लातूरचा आहे. मी गेल्या 13 दिवसापूर्वीच महाराजांच्या दर्शनासाठी आलो होतो आणि महाराजांनी मला आशीर्वाद दिला. माझा मुलगा जवळपास 1.5 वर्ष झालं बेडवरती आहे. आता सध्या मला दुपारी त्याला मी इथं प्रत्यक्ष घेऊन आलो आणि तो 1.5 वर्षापासून कसल्याही प्रकारचा अन्नाचा कण खात नव्हता किंवा तोंडवाटा पाण्याचा थेंब घेत नव्हता. आणि पौर्णिमेपासून मी वारीला आलो तर तो आता स्वतः म्हणजे ग्लास पुढे नेला की तो प्यायला लागलाय. पूर्वी आम्ही किती प्रयत्न करायचा, तो आम्ही लावला तोंडाला किंवा ग्लास लावला किंवा ड्रॉपमध्ये की पाणी द्यायचं म्हणलं तर घेत नव्हता. तर आता फक्त ग्लास घेऊन असं पुढे मी दररोज सकाळी पारायण करतो आणि पारायण झाल्यानंतर तीर्थ म्हणून एक 2-3 दिवस मी प्रयत्न केला पाहिजे सुरू थोडासा, पण आता तो प्रयत्न असा सुरू झाला की त्याचा त्यानं समोर न्यायला ग्लास की स्वतः तो तीर्थ प्यायला घेतो आणि त्याला दर 2 तासाला 200 ml मला फीड द्यावी लागते. आता किमान 100 ml Maharaj तो फीड स्वतः घेतो. तर हा एक मोठा मला चमत्कार वाटला आणि विज्ञानाच्या पुढचं देखील अध्यात्म असतं ही महाराजच्या आशीर्वादाने मला आज सिद्ध झालेलं मला दिसून आलं. म्हणून मी आज मुलाला सकाळी स्वतः पहाटे घेऊन आलेला आहे आणि त्याला खूप मोठ्या हॉस्पिटलला मी जवळपास 3 महिने ॲडमिट केलं होतं. तो पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला 3 महिने होता, लातूरला विवेकानंद 15 दिवस होता, लोकमान्य अतिदक्षता विभागामध्ये जवळपास 15 दिवस होता. जवळपास 1.5 वर्षातून 6 महिने तो आयसीयूत होता. पण आता तो स्वतः म्हणजे आम्हाला अपेक्षा देखील नव्हती की एवढ्या लवकर तो लगेच अन्न ग्रहण करायला लागेल. तर महाराजच्या आशीर्वादाने फक्त एकाच पौर्णिमेचा आशीर्वाद घेतला मी, तर आज त्याला मी पुढची म्हणजे या गेल्या गुरुवारीच दत्त पौर्णिमा होती, तर या गुरुवारी त्याला मी घेऊन आलो. तर हा फार मोठा एक चमत्कार महाराजच्या आशीर्वादाने झाला असं मला इथं मुद्दाम आणि सांगावं वाटतं. कारण विज्ञानच्या पुढे देखील आशीर्वादाची ताकद असते, ही महाराजच्या कृपा आशीर्वादाने मला दिसून आली.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद साहेब, आशीर्वाद.
मोठ्या आवाजामध्ये.